मित्रांनो नमस्कार, सर्वांचं मी नवीन व्हिडिओ स्वागत करतो. डायरेक्ट मुद्द्यावर येतो मित्रांनो. तुम्ही बघताय ही सर्व अंडी आहेत, ही एकाच कोंबडीची असणार नाही आहेत, 2-4 कोंबड्यांची असणार आहेत. आणि मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओ यासाठी बनवतो आहे की आपण 4 दिवस मित्रांनो शिमगा असल्यामुळं फक्त कोंबड्यांना खायला घालायला आणि पाणी घालायला फक्त आपण जो माणूस होतो त्याला सांगितलं होतं आणि अंडी काय उचललेली नाहीत आपण मित्रांनो. त्याचाच हा इफेक्ट आहे एवढा की ही सर्व अंडी आता मित्रांनो उचलण्यालायक झालेली नसणार, कारण का त्याच्यावरती मित्रांनो कोंबड्या बसलेल्या आहेत आणि गरमीतून रोवण ठेवणं किंवा पिल्लं जास्त निघत नाहीत, कारण का हीट असते मित्रांनो खूप सारी. तर अशा वेळी ही अंडी आता एवढी बघितलात तर तुम्ही मला सांगा किती असते, साधारण एक 20 एक तरी अंडी असतील, 20-25 अंडी असतील. ती आता त्यातून सगळीच पिल्लं निघतील असं नाही होणार मित्रांनो, ही बरीचशी अंडी ही फुकट जाणार आहेत मित्रांनो. तर अशा चुका करू नका मित्रांनो. जर तुम्ही पण हे कुक्कुटपालन व्यवसाय करत असाल आणि जर दररोजच्या दररोज लक्ष देत नसाल तर द्या मित्रांनो, आपल्या शेडमध्ये आपल्या कोंबड्यांवर आपल्या पक्ष्यांवर दररोजच्या दररोज आपलं लक्ष राहणं तेवढंच मित्रांनो गरजेचं आहे. आता ही कोंबडी एकटी नाही, आता ही एक कोंबडी बघा, ही पण तिथं अंड्यावर बसायला आलेली आहे मित्रांनो. तर असं करू नका. ही माझ्याकडून एक चूक झाली, काय आलं शिमग्यातून आपण 4 दिवस लक्ष न दिल्यामुळं हे असा गोंधळ होतोय मित्रांनो. व्हिडिओ कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.